जेवढं मोठं आपले ध्येय असते तेवढ्याच मोठ्या अडचणी येतात. ध्येय उंच असले की झेप देखील उंचच घ्यावी लागते. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते सामर्थ्याचे दगड आहे. जात्याचा खालचा दगड स्थिर असतो, वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असते तर दळण घड दळले घडले नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर असावा, मग त्यावरचा मार्गाचा दगड फ्लापधेप गतीने फिरत राहील. तर संकटे, चिंता, काळजी यांचे पीठ होते. चिंता आणि तणाव दूर करण्याचा एकमेव उपाय, डोळे बंद करा आणि म्हणा, उडत गेले सगळे. काही गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, करून दाखवायच्या असतात. एकदा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदरानं झुकतात. खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान बनायचे असेल तर एकट्याने लढायला शिका.